भाजपचा मिशन 48चा संकल्प पूर्ण करण्यासाठी आता मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी देखील कंबर कसली आहे. शिंदेंच्या शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांची बैठक पार पडली. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी शिवसंकल्प अभियान हाती घेतलं असून लोकसभेच्या 16 मतदारसंघामध्ये ते दौरा करणार आहेत. आता एकीकडे जागा वाटपाचा तिढा अद्याप सुटलेला नसताना मुख्यमंत्री 16 लोकसभा जागांचा दौरा करणार आहेत. या जागांमध्ये अजित पवारांच्या राष्ट्रवादीचा दावा असलेल्या जागांचा देखील समावेश आहे. त्यामुळे शिंदेंची शिवसंकल्प यात्रा नेमकी कशासाठी आहे आणि दादांच्या वाट्याला किती जागा येणार हेच समजावून घेऊयात पुढच्या काही मिनिटांमध्ये. नमस्कार, मी राहुल गायकवाड, मुंबई तकमध्ये तुमचं स्वागत आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी शिवसेना पदाधिकाऱ्यांची बैठक घेतली होती. या बैठकीत लोकसभा निवडणुकीसाठी सज्ज होण्यास शिंदेंनी पदाधिकाऱ्यांना सांगितलं आहे. शिंदेंनी लोकसभेची तयारी सुरू केली असून यासाठी ते आता विविध लोकसभा मतदारसंघांचा दौरा करणार आहेत. 6 जानेवारी ते 30 जानेवारी असा हा दौरा असणार आहे. या दौऱ्यात एकनाथ शिंदेंनी कुठल्या मतदारसंघांवर लक्ष केंद्रित केलं आहे ते आपण ग्राफिक्सच्या माध्यमातून पाहूयात. शिंदेंच्या दौऱ्याची सुरुवात यवतमाळ वाशिम या मतदारसंघामधून होणार आहे. त्यानंतर रामटेक, अमरावती, बुलढाणा, हिंगोली, धाराशिव, परभणी, छत्रपती संभाजीनगर, शिर्डी, नाशिक, शिरूर, मावळ, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, कोल्हापूर आणि हातकणंगले असा एकनाथ शिंदेंचा दौरा असणार आहे. सुरुवातीला शिंदे गटाने 23 जागांवर दावा केला होता. त्यानंतर जिंकलेल्या जागा शिंदेंकडे राहतील असं आता म्हटलं जात आहे. तर दुसरीकडे राष्ट्रवादीने 2019मध्ये 4 जागांवर विजय मिळवला होता. सध्या अजित पवारांसोबत लोकसभेचा एकच खासदार आहे. त्यामुळे अजित पवार किती जागांवर दावा करतात हा खरा प्रश्न आहे. एकनाथ शिंदे यांनी दौऱ्यासाठी निवडलेले मतदारसंघ पाहिले तर 2019मध्ये शिवसेनेने ज्या जागांवर निवडणूक लढवली होती त्याच मतदारसंघामध्ये शिंदे दौरा करतायत. असं असलं तरी मावळ, शिरूर आणि रायगड या जागांवर अजितदादा देखील दावा करण्याची शक्यता आहे. मावळमध्ये शिंदे गटामध्ये असलेले श्रीरंग बारणे हे खासदार आहेत. बारणेंच्या विरोधात अजित पवारांचे पुत्र पार्थ पवारांनी 2019ला निवडणूक लढवली होती. त्यात पार्थ पवारांचा पराभव झाला होता. असं असलं तरी अजितदादा मावळच्या जागेवर दावा करण्याची शक्यता आहे. दुसरीकडे शिरूरमध्ये शिवाजीराव आढळराव पाटील यांचा पराभव करत अमोल कोल्हे हे 2019ला विजयी झाले होते. आता कोल्हे पवारांसोबत आहेत, पण कोल्हेंना आपण निवडून आणलं असा अजितदादांचा दावा आहे. त्यामुळे या जागेवर देखील अजितदादा दावा करू शकतात. तिकडे रायगडमध्ये सुनील तटकरे खासदार आहेत आणि ते दादांसोबत आहेत. परंतु रायगडमध्ये देखील शिंदे दौरा करणार असल्याने या जागेवरून देखील रस्सीखेच होण्याची शक्यता आहे. आता जागा वाटपांचा फॉर्म्युला ठरला नसला तरी एकनाथ शिंदे यांनी शिवसेनेने लढवलेल्या आणि जिंकलेल्या जागांवर दावा करण्यास सुरुवात केली आहे आणि त्याच अनुषंगाने शिंदेंनी दौऱ्याची देखील आखणी केली आहे. यात राष्ट्रवादीने जिंकलेल्या जागांचा देखील समावेश असल्याने अजितदादा आता काय भूमिका घेतात हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. दरम्यान शिंदेंनी भाजपच्या मिशन 48चं स्वप्न पूर्ण करण्यासाठी कंबर कसली आहे. शिवसंकल्प अभियानाची तयारी करण्यासाठी एक मध्यवर्ती समिती तयार करण्यात आली आहे.
महायुतीच्या जास्तीत जास्त जागा निवडून आणून पंतप्रधान मोदींचे हात बळकट करण्याचं आवाहनही शिंदेंनी कार्यकर्त्यांना केलंय. आता दादा या दौऱ्यावर काय प्रतिक्रिया देतात आणि शिंदेंना महायुतीत किती जागा मिळतात हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. तुम्हाला शिंदेंच्या शिवसंकल्प यात्रेबाबत काय वाटतं हे आम्हाला कमेंट करून सांगायला विसरू नका. धन्यवाद.